आता रेस्क्यू करून घेते मित्रांनो. मोठ्या कसं झालं?
अरे बापरे,
केवढं आहे?
लय घाबरलो.
चालला होता तो साईडला.
मला मी इकडे काम करत होतो, इकडे पक्ष्यांचा आवाज आला म्हणून इथं बघितलं तर इकडनं वळून हा, माझ्या आहे, दाखवा, दाखवा, इकडनं दिसतं.
पाठीमागे गेलेला आहे का? अय्यो, दिसला दिसला दिसला.
हो, झाड आहे चांगला.
मोठा आहे हा. समोरच ते काय मला दिसणार, मलाच बघावं लागणार आधी काय आहे. चष्मा नीट. आयुष्यपत कसला मोठा नाग निवांत फिरतोय मित्रांनो, निवांत झाडांच्या. आणि त्याला अजून भीती नाही जाणवलेली आपली. ज्यावेळेस त्याला भलक लागेल ना आपण आलोय, लगेच पळणार तो, किंवा मग जागच्या जागी फणा काढून अंगावर पण धावू शकतो. हा, आणि जसं मला वाटलं होतं तसंच झालंय. त्याने फणा काढलेला आहे आणि तो अंगावर अटॅक पण करू शकतो. त्याच्या जवळ आलं की नागसाप असं आहे की एकतर पळण्याचा प्रयत्न करतो, नाहीतर अंगावर धावण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं भीतीपोटी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्याची धडपड चाललेली असते. बापरे, कसं आहे दादा, लयच मोठा निघला आज तुमच्याकडे, लय मोठा आहे.
लय जबरदस्त आहे.
बापरे, अरे बापरे, मी तिकडून जाते पाठीमागून. एवढा मोठा आहे. भीती जाणवते ना त्यावेळेस तो असा फन काढून एक आवाज करतोय बघा, आणि आपल्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर मी अजून जास्त जवळ गेले तर तो माझ्या अंगावर धावू शकतो. बापरे, चांगला मोठा आहे. कसं झालं? आता रेस्क्यू करून घेते मित्रांनो. मोठ्या साईजचा नाग आहे. नाग खूप सोपा आहे ओळखायला. किती मोठा नाग आहे मित्रांनो, हे बघू शकता. त्याचे डोळे मोठे मोठे, त्याचं फन मोठा, त्याचं शरीर. आणि आता माझ्याकडे बघतोय. काय रे, कसला आवाज काढतोय तू?
मला आधी काय वाटलं माहितीये का दादा, मला पाहिल्यावर तो पळून जाईल.
हा.
एकदम असं शांत चालला होता तो निवांत.
हो, निवांतच होता तो.
मला वाटलं मला बघितलं ना पळ काढेल, पण पळ नाही काढलं यांनी.
नाही नाही, लगेच लगेच पळतात.
तुम्हाला माहिती ना बाकीचे कसे लगेच पळतात, हा बघितलं काय आता कसं आहे, आणि अजिबात पळ नाही काढला.
तो अर्ध्या भिंतीपर्यंत चढत होता वरती.
हा ना, हुशार आहे तो.
हा, मी जसं बघितलं ना तिकडनं.
हेडच असं एवढं असतंय. तर नाग जातीचा जो साप आहे मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही काय तो काय करतोय ना, श्वास घेतोय श्वास सोडतोय, आणि जसं तो श्वास घेतोय सोडतोय तसं त्याचे जे टिपके आहेत शरीरावरचे, जे गव्हासारखे टिपके मी दरवेळेस सांगत असते तुम्हाला, ते टिपके बघा कसे असे श्वास घेतला की असे पूर्ण फुगतात ते, आणि श्वास सोडला त्याने की ते पुन्हा असे दुमडून एक सोबत एकत्र होतात ते. तर नागाचं जे आहे ते हीच ओळख आहे की त्याच्या अंगावर असे गव्हाच्या दाण्यांसारखी डिझाईन असते आणि पूर्णपणे प्लेन. आणि ह्याचा फन जर तुम्ही पाहिला, एक लय शॉर्टली छोटंसं कट आहे त्याच्या फनला, आणि जे पाठीमागचं डिझाईन आहे, काहींचं ब्लर असतं, काहींचं खूप डार्क असतं, काहींचं पिवळसर रंग असतो. तर ह्याचा पूर्ण असा काळपट आहे आणि ते ब्लर आहे चिन्ह पूर्ण पाठीमागचं. ही लाल माती आहे, लाल मातीवर तो घसरत म्हणजे सरपटत आलाय. तर खाली पूर्ण त्याला लाल माती लागली, खालचा जे पांढरा पोटाचा भाग आहे त्याचा त्याला, आणि मोठे मोठे डोळे त्याचे. विषारी साप आहे एक आपल्या भारतातील 4 मुख्य विषारी सापांपैकी. तर आता आपण याला पॅक करूयात. हा असा किती वेळ पण थांबेल, मी इथे 1 तास बसली तर हा 1 तास बसेल. सापाचं नागाचं हे असंच असतं वैशिष्ट्य. तर आता आपण काय करू, त्याला पॅक करू. जोपर्यंत मी त्याच्या जास्त जवळ नाही जाणार तोपर्यंत तो मला चावणार नाही किंवा धावणार नाही. आता आपण त्याला पॅक करू.
भरपूर.
तरी किती दिवस झाले असतील?
आता एक 1.5-2 वर्ष झालं असेल तो बघतोय आम्ही त्याला.
हा, तो हुशार आहे, त्याला एरिया माहिती आहे तुमच्याकडचा. ठीक आहे, याला घेऊ आपण आणि पिशवीत पॅक करू. शेपटी बरोबर पाठीमागे घेतोय बघा ना. नाही रे, वजन खूप आहे. चालतोय पण बघा कसं फन काढूनच एकदम फन काढून पुढं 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 चालतो.
अरे बापरे,
केवढं आहे?
लय घाबरलो.
चालला होता तो साईडला.
कसली मोठी साईज आहे, लय मोठा आहे.
मोठा आहे ना लय? पहिल्यांदा एवढा मोठा निघलाय ना.
हा
तू कायम बघत होता तोच आहे ना हा?
हा, तोच आहे, तोच आहे.
हाच आहे.
आणि दुसरा इथंच का काय माहिती.
ते काल पाऊस पडल्यामुळे साप बाहेर निघले ते आज.
हा ना, मला काल शेका आला होता, पाऊस लय जोरात झालाय.
हा, लय जोरात झालाय
आज म्हणलं काहीतरी असेल.
<laughs> नाही,
चिडलाय का?
तो माझ्यावर अटॅक करायचं बघतोय. शेपटी पकडली ना मी त्याची, राग आला त्याला आता. एवढी हाईट आहे माझ्या एवढाच आहे तो, माझ्यापेक्षा मोठा.
हा,
जायचे तुझ्यासाठी बॅक सीट केली.
त्याला माती लागली का तोंडाला?
ते सरपटत होता ना इथे आलो त्यावेळेस.
बोलली माती.
पिशवीत नाही जायचं म्हणतोय, रिटर्नच फिरतोय. शेपटी गेली मागं सरणार. शेपटी गेलेली आतमध्ये पिशवीत आणि आता तो आहे असा पाठीमागे जाऊ शकतो. बऱ्याच वेळा साप काय करतात, पाठीमाग पाठीमाग सरतात.
तुला म्हणून म्हणलो बघ काय
लय मोठं.
तिकडनं ते सारखीच ओरडत होती.
त्याला असा तो जाणार नाही लवकर.
मी काय LPDचा आरसा बसवतो ते तिकडनं मग ते हा आवाज येत होता ना, ते तिकडनं ते नारायण तिकडनं सारखं होतं अलीकडे पाचशेच्या समोर मग तिकडे गेला, तिकडनं मग तिकडे गेला, मग इकडं सारखं म्हणलं हाय ठिकाणी गेला.
त्याला मी प्रयत्न करते हळूहळू तो जावं म्हणून. आता जा.
स्लो चालला होता ना?
हा स्लो चालला होता, तिच्या पुढे गेलोच नाही, तिकडनंच लक्ष त्याचं.
गेला बघा, कसं गेला पाठीमागून. हुशार आहेत प्राण्यांना कळतं बरं का लय, पण माणसांना नाही कळत काही गोष्टी.
आवाज केवढा करतोय.
असला बघ त्यांच्यावर.
त्यांनी खाल्लं नाही म्हणते, ते खाल्लं असतं तर मग अजून त्यांनी त्रास दिला.
आतून आवाज करतो.
बस झाला असता.
एवढं आहे त्या हातापेक्षा पण जाड आहे.
लय मोठा आहे.
लय मोठा आहे तो.
मला असं वाटतं मी पकडलेला आहे ना आतापर्यंतचा एवढा मोठा दुसरा नाग असेल. एक पकड
मला मी इकडे काम करत होतो, इकडे पक्ष्यांचा आवाज आला म्हणून इथं बघितलं तर इकडनं वळून हा माझ्या इकडे आहे का इकडले.
पाठीमागे गेलेला आहे का? अय्यो, दिसला.
हो, झाड आहे चांगला.
मोठा आहे हा. समोरच ते काय मला दिसणार, मलाच बघावं लागणार आधी काय आहे. चष्मा नाही पण दिसत नाही.
हे नाग लय मोठा.
नाग आहे, झाड आहे पण.
कुठून जाऊ, कुठून का?
तिकडून ये, मी इथून घेत हळू.
आयुष्यपत कसला मोठा नाग निवांत फिरतोय मित्रांनो, निवांत झाडांच्या. आणि त्याला अजून भीती नाही जाणवलेली आपली. ज्यावेळेस त्याला भलक लागेल ना आपण आलोय, लगेच पळणार तो, किंवा मग जागच्या जागी फणा काढून अंगावर पण धावू शकतो. हा, आणि जसं मला वाटलं होतं तसंच झालंय. त्याने फणा काढलेला आहे आणि तो अंगावर अटॅक पण करू शकतो. त्या जवळ आलं की नागसाप असं आहे की एकतर पळण्याचा प्रयत्न करतो, नाहीतर अंगावर धावण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं भीतीपोटी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्याची धडपड चाललेली असते. बापरे, कसं आहे दादा, लयच मोठा निघला आज तुमच्याकडे, लय मोठा आहे.
लय जबरदस्त आहे.
बापरे, अरे बापरे, मी तिकडून जाते पाठीमागे. एवढा मोठा आहे.
जोराने बोल.
तर ज्यावेळेस आपल्याला भीती जाणवते ना त्यावेळेस तो असा फन काढून एक आवाज करतोय बघा, आणि आपल्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर मी अजून जास्त जवळ गेले तर तो माझ्या अंगावर धावू शकतो.